Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
48 तासात चोरीचा गुन्हा उघड, आरोपीकडून 9,80,500 रुपये रोख रक्कम जप्त, कोल्हापूर LCBची कारवाई. श्री राजू राम केसरी, राहणार कारंडेमळा, शाहूपुरी, कोल्हापूर यांच्या घरी दिनांक 19 मार्च 2025 रोजी दुपारी 4:15 ते 5:30च्या सुमारास कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरातून 9,80,500 रुपये रोख चोरून नेलेबाबत त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार शाहूपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून स्थानिक गुन्हे शाखेस गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे कोल्हापूरकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. सदर पथकाने गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याचा तपास चालू केल्यानंतर नमूद तपास पथकातील पोलीस अंमलदार शुभम संकपाळ व विशाल चौगुले व पथकाने घटनास्थळापासून तब्बल 27 CCTV कॅमेरे पाहून त्याचे तांत्रिक विश्लेषण करून कोणताही पुरावा नसताना गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदरचा गुन्हा हा आरोपी गोविंदप्रसाद भवरलाल नायक, वय 23, राहणार वीर छापरगाव, जिल्हा चुरू, राज्य राजस्थान याने केल्याचे निष्पन्न करून त्यास गाझियाबाद औद्योगिक वसाहत, उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेऊन कोल्हापूर येथे आणले. त्यानंतर संशयित आरोपी गोविंदप्रसाद नायक याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली 9,80,500 रुपये रक्कम जप्त केली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये आरोपीस अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करीत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.